मैत्रिणींनो, तुम्हाला लिहायला आवडतं का? आणि तुम्ही जे लिहिता ते वाचकांपर्यंत पोहोचतं का? आपण जे लिहिलेलं आहे ते नक्कीच वाचकांना आवडेल का? किंवा आपलं वाचन, आपलं लिखाण हजारो वाचकांपर्यंत कसं पोहोचवायचं हा प्रश्न प्रत्येकालाच पडलेला असतो. म्हणजे लिहायची खूप इच्छा असते की एक बरंच काही असतं मनामध्ये की ते कागदावर उतरवावं किंवा लिहावं, शब्दामध्ये मांडावं असं बरंचसं वाटत असतं. खूप साऱ्या कल्पना, काही गोष्टी आपल्याला सुचत असतात, काही कथा असतात, पण नेमक्या त्या कशा लिहायच्या किंवा त्याचे काही नियम आहेत का? कविता असेल, चारोळी असेल किंवा आलेख लेखन असेल, कथा असेल किंवा दीर्घकथा असतील, त्या कशा पद्धतीने लिहिल्या पाहिजेत किंवा मग त्या वाचकांपर्यंत पोहोचवायच्या कशा, हजारो वाचक आपल्या कथेला किंवा ब्लॉगला कसे मिळवायचे, याचा जर तुम्ही विचार करत असाल आणि तुम्हाला लिहिण्याची खरंच मनापासून इच्छा असेल आणि लिखाणामध्ये तुम्हाला जर करिअर करायचं असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. <clears throat> तर मी Author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहे का की तुमचं लिखाण तुमचं आयुष्य बदलू शकतं. तुमचं लिखाण तुम्हाला तुमची एक यशस्वी लेखक म्हणून ओळख करून देऊ शकतं. तुम्ही तुमच्या लिखाणाचं एक ब्रँड बनवू शकता. तुम्ही जे काही लिखाण करता त्या लिखाणातून तुम्ही नक्कीच तुमची स्वकमाई थोडं कमाई तुम्ही करू शकता. हो, लिखाणातून कमाई करणं शक्य आहे, पण ते कशा पद्धतीने करायचं किंवा कोणत्या पद्धतीचं लिखाण कशा पद्धतीने केलं पाहिजे, कुठले साहित्य प्रकार कशा पद्धतीने लिहिले पाहिजेत ह्याची आपल्याला माहिती नसते. किंवा मग आपण जे लेखन करतो, आपण फेसबुक वापरतो, इंस्टाग्राम वापरतो, काही काही जण फेसबुक पेजसुद्धा काढतात, कोणी कोणी यूट्यूबसुद्धा चालवतं. तर असे बरेचसे आपण सोशल मीडिया आज हाताळतो आहोत, पण या सोशल मीडियाद्वारे आपण कमाई करू शकतो हे खूपच कमी जणांना माहिती असतं त्याबद्दल. तर तुम्हाला लिखाणाची आवड आहे आणि तुम्हाला लिखाणातून एक यशस्वी लेखक किंवा लेखिका बनायचं आहे, लेखन तुम्हाला तुमचं करिअर म्हणून निवडायचं आहे आणि त्या लिखाणातून तुम्हाला घरबसल्या कमाई करायची असेल तर मी तुमच्यासाठी माझा फेसबुक ग्रुप आहे माझ्यातली मी, या ग्रुपतर्फे मी लेखन कार्यशाळा घेऊन आलेली आहे. तर ही लेखन कार्यशाळा 4 दिवसाची असणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला लिखाणातून कमाई कशी करायची किंवा सोशल मीडियावर चालणारं लेखन कसं करायचं, सोशल मीडियावरती कशा पद्धतीचं लेखन केलं जातं, कुठल्या माध्यमासाठी कसं लेखन हवं हे या कार्यशाळेत शिकवलं जातं. मग इथे पूर्ण अगदी सगळे साहित्य प्रकार हाताळले जातात आणि प्रत्येक साहित्य कसं लिहायचं किंवा लिहिलेलं लिखाण त्याचं मग ऑडिओमध्ये रूपांतर आणि त्याचा व्हिडिओ कसा बनवायचा किंवा मग सोशल मीडियावरती कशा पद्धतीचं लेखन गरजेचं असतं याची पूर्ण सविस्तर माहिती या लेखन कार्यशाळेमध्ये दिली जाते.
तर या लेखन कार्यशाळेमुळे बरेचसे आता 2-3 वर्ष झाले मी 2 वर्ष झाले मी लेखन कार्यशाळा घेते आहे. बऱ्याचशा लेखिकांना त्यांचा हा उत्पन्नाचा हा मार्ग सापडलेला आहे लिखाणातूनच. तर त्यांचं लिखाण नक्कीच त्यात सुधारणा होऊन चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे ते लेखन करत आहेत. तर आपली ही लेखन कार्यशाळा येत्या 15 तारखेपासून असणार आहे. 15 ते 18 या 4 दिवसामध्ये ही लेखन कार्यशाळा आहे आणि त्यासाठी दुपारची बॅच आहे 12 ते 1 आणि संध्याकाळची, ज्यांना दुपारची शक्य नाही त्यांना संध्याकाळची 7:15 ते 8:15 ही 1 तासाची बॅच आहे. 4 दिवस 1 तासाच्या या कार्यशाळेमध्ये साहित्याचे प्रकार, त्याचे कशा पद्धतीने मांडणी केली जाते, उदाहरणासहित त्याची माहिती, कथा दीर्घकथा यामधील फरक आणि दीर्घकथा मालिका कशा पद्धतीने वाढवत न्यायच्या, कशा पद्धतीने लिहायच्या आणि पात्र कसे निवडायचे, बऱ्याचशा सगळ्याच गोष्टी ज्या कथेसाठी गरजेच्या आहेत किंवा एकंदर लेखनासाठी आवश्यक आहेत, हे सगळं आपण या कार्यशाळेमध्ये शिकवलं जातं. तुम्हाला कोणत्या प्रकारात रुची आहे, तुम्हाला कोणता प्रकार आवडतो, त्या त्या विषयामध्ये कशा पद्धतीने लेखन केलं जातं आणि त्या लिखाणातून तुम्हाला स्वकमाई कशी करता येईल याचे पण मार्ग इथे सांगितले जातात. त्यामुळे ही कार्यशाळा ज्यांना लिखाणाची आवड आहे त्यांच्यासाठी नक्कीच ही कार्यशाळा उपयुक्त अशी आहे. तर या कार्यशाळेमध्ये तुम्हाला सोयीनुसार बॅच आहे, दुपारची बॅच आहे आणि दुसरी आहे ती संध्याकाळची आहे. तर दर महिन्याला आपली ही लेखन कार्यशाळा होत असते. बरेचसे लेखक लेखिका या कार्यशाळेचा लाभ करून घेत आहेत आणि दर महिन्याला मी यासाठीच कार्यशाळा घेते, कारण तेवढी या कार्यशाळेला मागणी आहे. तर तुम्हाला या कार्यशाळेमध्ये यायचं असेल, तुमचं लेखन जर तुम्हाला हजारो वाचकांपर्यंत पोहोचवायचं असेल, त्या लिखाणातून तुम्हाला जर कमाई करायची असेल तर नक्कीच या लेखन कार्यशाळेमध्ये तुम्ही सहभागी व्हा. तर 15 ते 18 जुलै या 4 दिवसामध्ये ही लेखन कार्यशाळा होणार आहे आणि या 4 दिवसासाठी अगदी नाममात्र शुल्क म्हणजे ₹399 आहे या लेखन कार्यशाळेसाठी. तर या कार्यशाळेचा तुम्ही नक्कीच आस्वाद घ्यावा आणि लिखाणातून तुमची स्वतःची ओळख आणि एक तुमचा ब्रँड तुम्ही नक्कीच बनवणार. ही लेखन कार्यशाळा केल्यानंतर तुमच्या लिखाणामध्ये नक्कीच 100% सुधारणा होणार याची मी खात्री देते. आणि कशा पद्धतीने लेखन लिहायचं आणि ज्यांना काहीच लिहिण्याचे अगदी नवोदित लेखक आहेत त्यांना नेमकं कसं लिहायचं आणि कशा पद्धतीने त्यांना लेखन त्यांचं ते वाढवू शकतात किंवा कथा दीर्घकथा कशा लिहू शकतात, हे 4 दिवसातच आपण त्या नवोदित लेखक किंवा लेखिकेला आपण तयार करून घेऊ शकतो, तयार करतो. त्यामुळं ज्यांना आवड आहे आणि ज्यांना खरंच घरबसल्या पैसे कमवण्याचं एक साधन म्हणून त्यांना लिखाणाकडे जे लोकं पाहत आहेत त्यांच्यासाठी ही कार्यशाळा नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. आज आपण स्मार्टफोन वापरतो, पण त्याच्यामध्ये इंस्टाग्राम, फेसबुकसुद्धा घेतो. पण हे फेसबुक, तुमचं फेसबुक अकाउंट याच्याद्वारे सुद्धा तुम्ही कमाई करू शकता. फेसबुक पेज असेल तर अजूनच उत्तम, तिथून पण तुम्ही कमाई करू शकता. फक्त तुम्हाला त्या योग्य गायडन्सची गरज आहे. नुसतंच फेसबुक अकाउंट असलं तरीसुद्धा त्यातून कमाई करता येऊ शकते, हे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. त्यामुळे या लेखन कार्यशाळेमध्ये या सगळ्या गोष्टीची आपण सविस्तर माहिती दिली जाते. तर नक्कीच या कार्यशाळेचा लाभ घ्या आणि नावनोंदणी तुम्हाला 14 जुलैपर्यंत नावनोंदणी करायची आहे. 14 म्हणजे 15 जुलैच्या अगोदर तुम्ही नावनोंदणी करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते, त्या नंबरवरती तुम्ही मला तुमचं नाव आणि <clears throat> ते नाव सांगा आणि तुम्हाला कोणती बॅच हवी आहे ते सांगा आणि तुमची नावनोंदणी आजच करा. तर नक्कीच या कार्यशाळेमध्ये आणि कार्यशाळा झाल्यानंतर देखील मी तुम्हाला लिखाणामध्ये काय अडचणी असतील त्या नक्कीच त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेन आणि करते म्हणजे, आणि सहकार्य तुम्हाला मी नक्कीच देते. म्हणजे कार्यशाळा केली आणि नंतर मग काहीच <clears throat> तुमच्याशी संपर्क नाही असं नाही होत. तर तुम्हाला कुठेही काही स्पर्धेसाठी काही अडचणी येत असतील, काही माहिती हवी असेल तर नक्कीच मी तुम्हाला सहकार्य करत असते. तर आपल्या माझ्यातली मी ग्रुपमधील बऱ्याचशा लेखिकेंनी ही कार्यशाळा केलेली आहे. हवी असल्यास तुम्ही त्यांचा अनुभव किंवा काही त्यांच्याकडून माहिती विचारू शकता. तर ज्यांना लिखाणातून करिअर करायचं आहे त्यांच्यासाठी ही खरंच उपयुक्त कार्यशाळा आहे. 4 दिवसामध्ये तुमच्या सगळ्या शंका, सगळ्या समस्यांवरती नक्कीच सखोल विश्लेषण दिलं जातं, माहिती आणि ज्ञानही दिलं जातं. तर नक्कीच या कार्यशाळेचा लाभ घ्या आणि लवकरात लवकर आपली नावनोंदणी करा. धन्यवाद.